आज आपल्या राहुरी शहरामध्ये सकल हिंदू समाज व सर्व नाग नाथ भक्तांच्या वतीने बुवासिद्ध बाबा राहुरीचे मालक यांचा आशीर्वाद व महाआरती करून नवनाथ यात्रेला सुरुवात झालेली आहे. श्री क्षेत्र गोरक्षनाथ ते श्री क्षेत्र मढी मायंबा ही तीन दिवसाची यात्रा अकरा तारखेला म्हणजे आज सुरुवात होऊन तेरा तारखेपर्यंत चालणार आहे. तर यात्रेत आपल्या बुवासिद्ध बाबा यांचा आशीर्वाद घेऊन आत्ताच आम्ही राहुरीतून यात्रेला सुरुवात करून यात्रा संपूर्ण पूर्ण केली आणि आता हा रथ हा गोरक्षनाथ गडावरती जाणार आहे. या यात्रेचा उद्देश एकच आहे की जो आपल्या हिंदू धर्मांवरती धर्मांतर आपल्या लोकांमध्ये चालू आहे, तर ते रोखण्यासाठी व जे आपल्या नवनाथांच्या ठाण्यांवरती अ, मंदिरांवरती जे अतिक्रमण आहे ते काढण्यासाठी हा मोर्चा आहे. म्हणजे वक्फ बोर्डला आपण सर्व सकल हिंदू समाजाने व नाथ भक्तांनी एकत्र येऊन धडा शिकवायचा आहे आणि परत अशी गोष्ट व्हावं नाही त्यासाठी आपल्याला हा तीन दिवसाच्या यात्रेमध्ये सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे. तर सर्वांना विनंती करतो की तीन दिवस यात्रा चालणार आहे, तर ह्यामध्ये आपण सर्वांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने माता भगिनींनी, ज्येष्ठांनी, तरुणांनी, सर्वांनीच मोठ्या संख्येने आपल्या धर्मासाठी एकत्र व्हावं हीच.